आज अनेक तरुण तरुणी मनात एकच प्रश्न घेऊन जगत आहेत, तो ती मला खरंच समजून घेईल का? हे नातं टिकेल का? माझा प्रेम चुकीचं तर नाही ना? मन प्रेमात अडकलेलं असतं, पण मन शांत नसतं. कधी प्रेमात दुरावा, कधी गैरसमज, कधी भांडणं, तर कधी अचानक सायलन्स आणि हळूहळू मन तुटत जातं. स्वामी समर्थ म्हणतात, प्रेम चुकीचं नसतं, फक्त निर्णय शांत मनाने घ्यायला हवेत. जर प्रेमात सतत त्रास होत असेल, मन अस्वस्थ राहत असेल, तर हा उपाय श्रद्धेने करा.
मन शांत करण्याचा उपाय. दररोज सकाळी स्वामी समर्थांचा फोटो पाहून जय जय स्वामी समर्थ अकरा वेळा म्हणा. मनातील गोंधळ हळूहळू कमी होतो.
प्रेमात योग्य निर्णयासाठी डोळे बंद करून मनात म्हणा, ओम स्वामी समर्थ, माझ्या आयुष्यात जे योग्य आहे तेच माझ्याजवळ राहू दे. चुकीचे नात
गैरसमज दूर करण्यासाठी गुरुवार किंवा सोमवार स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावा आणि पाच मिनिट शांत बसा. संवाद सुधारतो.
मन सावरण्यासाठी रोज झोपण्याआधी हात छातीवर ठेवून म्हणा, स्वामी समर्थ, मला बळ दे. रडणं, एकटेपणा कमी होतो.
प्रेमात सतत भांडण होत असेल तर घरात रोज संध्याकाळी अगरबत्ती लावा. नकारात्मक ऊर्जा कमी होते. प्रेमात सतत भांडण होत असेल तर घरात रोज संध्याकाळी अगरबत्ती लावा. नकारात्मक ऊर्जा कमी होते.
नात्यात विश्वास वाढण्यासाठी स्वामींच्या नावाचा जप एकवीस वेळा करा. संशय, भीती कमी होते.
चुकीच्या प्रेमातून बाहेर पडण्यासाठी मनापासून एकच प्रार्थना करा, स्वामी, मला योग्य मार्ग दाखवा. मनाला क्लॅरिटी मिळते. आठ. लग्नाबाबत गोंधळ असेल तर गुरुवारी स्वामींना पिवळी फुलं अर्पण करा. निर्णयात स्थिरता येते.
एक. एकतर्फी प्रेमाचा त्रास कमी करण्यासाठी रोज सकाळी सूर्याला नमस्कार करून स्वामींचं नाव घ्या. आत्मविश्वास वाढतो.
प्रेमात मन तुटलं असेल तर खूप महत्त्वाचं लक्षात ठेवा, स्वामी समर्थ कधीच काही हिरावून घेत नाहीत, ते फक्त चुकीचं दूर करतात. विश्वास ठेवा, वेळेनुसार मन बळकट होतं.